नमस्कार, मी सोहन जयस्वाल, सोलापूर वाहिनीत आपलं स्वागत आहे. आपण पाहत आहात सोलापूर वाहिनी न्यूज चॅनल सामर्थ्य संवादाचे आणि आता आपण पाहणार आहोत सोलापूर व्हायरलच्या टॉप टेन हेडलाईन्स.
छत्रपती संभाजी महाराजांचा राज्याभिषेक सोहळा यंदा शेतकऱ्यांच्या हस्ते होणार. जगाला हेवा वाटावा असा विकसित महाराष्ट्र घडवणार, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे वक्तव्य. आरक्षणाबाबत एकतर्फी विचार करणाऱ्यांनी त्यांच्या राजकीय भविष्याचा विचार करावा, छगन भुजबळांचा इशारा. बाळासाहेब सहकाऱ्यांना सवंगडी समजायचे, उद्धव ठाकरे घरगडी समजतात, सीएम शिंदेंचा पुन्हा पलटवार. कोल्हापुरात मस्जिद संचालक मंडळाच्या वादातून दिवसाढवळ्यावर एकावर सपासप वार, प्रकृती गंभीर गंभीर. दोन भावंडांसह तिघांचा शेततळ्यात पडून मृत्यू. पंढरपूर नजीक असलेले करकंब येथील दुर्दैवी घटना, गावावर शोककळा पसरली. उबाठा गटाला नार्वेकरांविरुद्ध आंदोलन भोवलं, नेत्यासह नऊ कार्यकर्त्यांना अटक. भगव्याला कलंक लावणारी गद्दारांची अवलाद महाराष्ट्रात पुन्हा मळमळता कामा नये, उद्धव ठाकरे कडाडले. ऊस गाळपात सोलापूर विभाग राज्यात आघाडीवर. सोलापूर विभागाचे गाळप एकशे तेरा लाख तर कोल्हापूर व पुणे विभागाचे गाळप एकशे अकरा लाख मेट्रिक टनापेक्षा अधिक झाले. बारामती कोणी उभी केली हे जरा अंतर्मनाला विचारा, अजित पवारांचं नाव न घेता शरद पवार गटाला संतप्त सवाल.